महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या राजकीय टकरीत उरलेल्या राजकीय स्पेसमध्ये तिसऱ्या आघाडीसाठी माजी खासदार sambhajiraje यांनी प्रयत्न चालवलेत. त्या दृष्टीने त्यांनी भेटीगाठीचा सिलसिला सुरू ठेवलाय. त्यांनी प्रहार संघटनेचे प्रमुख आमदार bachukadu यांची भेट घेतली, परंतु bachukadu यांनी त्यांना 15 दिवस वेटिंगवर ठेवलंय. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीत sambhajiraje यांनी आपले वडील kolhapur चे shahu महाराज यांचा जोरदार प्रचार केला. ते काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झाल्यानंतर मात्र sambhajiraje काँग्रेसपासून काहीसे दूर होताना दिसतायत. पुन्हा स्वराज्य संघटनेचे ते पाईक बनलेत. maharashtra विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यापेक्षा वेगळी भूमिका घेत तिसऱ्या आघाडीसाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेत. त्यांनी यापूर्वी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. त्यांच्याशी तिसऱ्या आघाडीविषयी चर्चा देखील केली आहे. आघाडीची चर्चा पुढे सरकली, मात्र त्या चर्चांमधून प्रत्यक्ष तिसरी आघाडी जन्माला आली नाही. sambhajiraje यांनी बच्चू कडूंची नुकतीच भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली. दोन्ही नेत्यांमध्ये काही मुद्द्यांवर एकमत झालं, परंतु 4-5 मुद्द्यांवर अजून मतभेद असल्याचं sambhajiraje यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पुढच्या बैठकांमध्ये हे मतभेद दूर करू असंही ते म्हणाले. तिसऱ्या आघाडीत सामील व्हायचं की नाही हे 15 दिवसात सांगू असं bachukadu यांनी संभाजीराजेंना सांगितलंय. बाकी स्वराज्य संघटनेला छत्रपती शिवाजी महाराज, shahu फुले आंबेडकर आणि महाराष्ट्रातल्या संतांचा सुसंस्कृत maharashtra घडवायचा आहे असं sambhajiraje यांनी पुन्हा एकदा सांगितलं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.